बांधकाम कामगारांचे पोर्टल 8 दिवसात सुरू करू, बांधकाम कामगारांचे पोर्टल सुरू करा यासह अन्य मागण्यांसाठी राज्य श्रमिक बांधकाम कामगार संघटना कृती समितीच्या वतीने मुंबई येथील कामगार मंत्री आकाश फुंडकर यांची भेट घेऊन निवेदन दिले. यावर मंत्री फुंडकर यांनी 8 दिवसात पूर्वीप्रमाणे बांधकाम कामगारांचे पोर्टल सुरू केले जाईल असे आश्वासन दिले. तसेच या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा करू असंही मंत्री फुंडकर यांनी सांगितले. यावेळी कृती समितीचे अध्यक्ष गुणवंत नागटिळे यांनी कामगार मंत्र्यांसमोर सुविधा केंद्रातील असुविधांचा पाढा वाचून दाखवला. तालुका सेवा केंद्रात दिवसाला 50 कामगारांचे नूतनीकरण केले जाते. यावरून तालुक्यातील 20 हजारांपेक्षा जास्त कामगारांचे नूतनीकरण कधी होणार असा सवाल उपस्थित केला. या केंद्रासाठी मंडळाचे कोट्यवधी रुपये खर्च होणार आहेत. करण्यासाठी कामगारांना पोर्टल उपलब्ध करून द्या. यातून कामगार आपली नोंदणी करू शकतील. तसेच कामगारांच्या लाभाचे प्रस्ताव तातडीने मंजूर करावेत अशीही मागणी केली. या बैठकीस अमोल कुंभार, तानाजी तावडे, संजय गुदगे, संजय धुमाळ, संजय सुतार, एकनाथ गुरव, मच्छिंद्र कांबळे, युवराज पाटील, अरविंद सुतार, आकाराम पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. अशा प्रकारची मागणी घेऊन कामगार मंत्री आकाश फुंडकर यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की वेबसाईट लवकरात लवकर सुरू करण्यात यावी. तसेच जे काही आपले अर्ज आहेत, जे काही ऑनलाईन केलेले क्लेम असेल, कोणत्या एखादा अर्ज असेल ते लवकरात लवकर मंजूर करण्यासाठी देखील मागणी करण्यात आलेली आहे. पण या संदर्भात आश्वासन देण्यात आलं आहे की बांधकाम कामगारांचे पोर्टल हे 8 दिवसामध्ये सुरू करू, अशा प्रकारची बातमी पुढारी न्यूजवरती छापून आलेली आहे. अशा प्रकारची बातमी आहे. ही बातमी आपण हे पेज आपण टेलिग्राम चॅनलवरती दिलेलं आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही डाउनलोड करू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पेजची लिंक देण्यात आलेली आहे. अशा प्रकारची माहिती होती. ही माहिती इतर कामगारांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तसेच या योजनेसंदर्भातच्या आणि सरकारी योजनेसंदर्भातच्या महत्त्वपूर्ण अपडेट, सरकारी योजनेची माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.